हाय. तर आज सकाळी सकाळी नाश्ता झाला. म्हणजे आमच्याकडे एक काकू येतात समोसे, सांबारवडी <laughs> आणि वडा घेऊन. तर आज 8:30 वाजताच चहा आणि नाश्ता झाला. तर आणि आता मला जायचं आहे टेरेसवरती. तर चला, हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्व? मस्तच असाल अशी आशा करते. आणि मला आता टेरेसवरती जायचं आहे, कारण माझं खूप दिवसाचं काम पेंडिंग आहे. 2 महिन्यापासूनचे मी झाडं आणून ठेवले, तर ते लावायचे पण आहे. आणि जुन्या त्या सिमेंटच्या कुंड्या आहे ना, त्याच्यामधून मला प्लॅन्ट्स पण रिपोर्ट करायचे आहे, झाडांना शेणखत टाकायचं आहे. तर मी माझ्या दूधवाल्याकडून छान असं शेणखत घेतलं, मस्त गावरानी शेणखत आहे, तर ते झाडांना टाकायचं आहे. तर चला आता मी टेरेसवरती जाते आणि झाडांना शेणखत टाकते. मस्त कळ्या आलेल्या आहे झाडांना. तर चला, हे बघा, मस्त असं शेणखत आहे, असली गावरान शेणखत. त्यांच्याकडे ना जनावरं आहे आणि आपण जर विकत आणतो ना, ते शेणखत नाही का, नुसतं मातीचं मातीचं राहते. हे बघा, आता हे शेणखत मी या झाडांना टाकते. आधी झाडं खोडून घेते. बघा किती मस्त कळ्या आल्या. वा, किती मस्त मोठी कळी आली है ना, मस्त आले. पण आता ते थोडंसं पाऊस झाला ना मधात, म्हणून असे झाडं खराब झाले. आणि यांना ना काही खत पण नाही टाकलं. तर आता मी आज यांना खत टाकते आणि थोडंसं कट पण करते. मस्त आले. हे बघ पानं किती छान आले. अरे बा, मस्त लाल लाल पानं आले. आता याच्यात ना कळ्या येईन, मस्त ह्या कळी आली. तर मी ना गुलाबाची झाडं टेरेसवरती ठेवले, कारण माझ्याकडे खाली पाहशील खाली कुंडी, कारण माझ्याकडे ना खाली ऊनच येत नाही. म्हणजे जर ऊन आली तर माझे बाकीचे प्लॅन्ट्स मरून जातात, जे शोचे झाडं आहे ते. आणि गुलमोहराची पण सावली एवढी येते घरावरती, तर त्या गुलाबाच्या झाडांना काहीच ऊन लागत नाही. त्याच्यामुळे मी हे सगळे गुलाब वरती आणून ठेवले. आणि पुन्हा खाली गुलाब आहे, ते पण मी वरतीच आणणार आहे आणि वरतीच ठेवणार आहे, कारण गुलाबाच्या झाडांना खूप सारा सूर्यप्रकाश आवश्यक असतो. मस्त आल्या इथे बघा, इथून कोंब फुटले आहे ना. पहिले अशी माती ढिली करून घेते याची. अरे काटे पाय केवढे मोठे मोठे. कधीही खत टाकायच्या आधी ना माती अशी ढिली करायची, म्हणजे खोरायची आणि नंतर मग खत टाकायचं, म्हणजे आपले प्लॅन्ट्स ना खूप चांगले होतात.
ह्या गोवऱ्या आहे, ह्या आम्ही अशा थोड्याशा फोडून घेतो, म्हणजे मातीत लवकर मिक्स होते. थोडं थोडं बंद करत जा, थोडं थोडं. जास्वंद दाखव, जास्वंद. हा, जास्वंदाला किती कळ्या आल्या, पण माहित नाही याचे फुलंच नाही उगवत हे ना. आता याच्यावर ना असे काळे किडे पडले, पांढरे पडले आणि काळे पडले. इतक्या साऱ्या कळ्या येते पण फ्लावरच नाही उगवत. मस्त मोठं झाड आहे पिवळ्या कलरचं, झाड नाही, मस्त मोठं फुल येते. हो ना, भाजीवाला.
माहित नाही.
राणी झाडाला पाणी टाकायला येते, तर राणी नाही का डायरेक्ट वरून झाडांवर पाणी टाकते ना, एवढे गड्डे पडते त्या झाडांना कुंड्यामध्ये.
तर झाला, झाडांना खत टाकून झालं, पाणी टाकून झालं. आणि आता मी तुम्हाला ना माझ्या गार्डनचा म्हणजे वरून खालचा व्ह्यू दाखवते. आता हे बघा, हे आहे गुलमोहराचं झाड. हे झाड ना इतकं लांबपर्यंत येते टेरिसपर्यंत की माझ्या ह्या झाडांना, हे जे झाडं आहे ना बघा आता ह्या झाडांना सावली येते. ठीक आहे, यांना सावली आली तर, कारण हे सावलीमधलेच झाडं आहे. बघा कोलियस बघा, आणि अशी नेट बांधलेली आहे मी, अशी नेट बांधलेली आहे कारण याच्यासाठी, कारण हे बघा पामचे झाड आता वरून काही उन्हानं दिसत नाही बरोबर, तर हे नेट बांधली ना तर माझे पामचे झाडं आणि शोचे झाडं आहे ना चांगली राहतात, नाहीतर खूप उन्हामुळे ना मरून जातात, म्हणून मी अशी नेट बांधलेली आहे. उन्हामुळं ना दिसत नाही बरोबर. आणि हे बघा अशी नेट बांधावी लागली मला, याचं कारण असं का माझे हे सगळे शोचे झाडं आहे ना ते उन्हामुळे मरतात. आता आमचं आहे दक्षिणमुखी घर, त्याच्यामुळं ना जे सकाळपासूनची ऊन राहते तर माझे हे बघा पामचे झाड वगैरे, हे बघा झाड कसं पिवळं पिवळं आलं, आणि हे सावलीमध्ये आहे ना तर हे छान आहे, म्हणून मी अशी नेट बांधलेली आहे. आणि मग नेट बांधली की गुलाबाच्या झाडांना अजिबात ऊन लागत नाही, त्याच्यामुळे मला ते झाडं टेरेसवरती न्यावं लागले. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला बाय, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.